नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Shaikh sir या आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजपर्यंत आपण पाहिलं या ठिकाणी I T I ऍडमिशनची संपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती. आता या ठिकाणी पहिला, दुसरा, तिसरा, चौथा राऊंड संपला, स्पॉट राऊंडही या ठिकाणी संपला आणि आता महत्वाचा मुद्दा आता या ठिकाणी दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून या ठिकाणी प्रत्यक्ष I T I कॉलेजला या ठिकाणी सुरुवात होत आहे. ज्यांचा नंबर लागला त्यांचं या ठिकाणी माझ्या चॅनलच्या माध्यमातून यांचं हार्दिक स्वागत करतो. आणि ज्या दिवशी तुम्हाला पहिल्या दिवशी कॉलेजला जायचंय, कॉलेजला गेल्याच्या नंतर तुम्हाला कोणकोणते असे साहित्य लागणार आहे ती माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी आजच या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण आणि डिटेलमध्ये या ठिकाणी आपल्याला लागणारं साहित्य आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे मी या ठिकाणी तुम्हाला I T I college करण्यासाठी तुम्हाला खर्च किती लागणार आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया आणि व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल याची, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण आणि डिटेलमध्ये याची माहिती मिळेल. मित्रांनो, I T I कॉलेजची ज्यावेळेस आपल्याला माहिती करून घ्यायची असते तर त्यावेळेस सर्वात प्रथम आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की आपल्याला I T I मध्ये गेल्याच्या नंतर काय शिकवतात, त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी काय शिकणार आहोत, हे महत्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. आता ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो ते ऑल ट्रेडला लागू राहणार आहेत, असं नाही पर्टिक्युलरला फिटरला लागू असेल तर इलेक्ट्रिशियनला नाही, इलेक्ट्रिशियन असेल तर असं काही होणार नाही मित्रांनो. कारण की कॉमन व्हिडिओ मी तुमच्यासाठी या ठिकाणी घेऊन आलेले आहे. म्हणजे आता जे काय तुम्हाला साहित्य सांगणार आहे, जे काय माहिती सांगणार आहे मित्रांनो, ते संपूर्ण ऑल ट्रेडला या ठिकाणी लागू होणार आहे. तुम्ही I T I मध्ये कुठलाही ट्रेडला प्रवेश घेतला असेल तर सर्वांनाच या ठिकाणी याची माहिती उपयुक्त राहणार आहे. बघा, ज्या ठिकाणी आता ज्यावेळेस आपण I T आयला जातो, I T I मध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला काय शिकणार आहोत, किती सब्जेक्ट आहेत जे की आपण त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर शिकणार आहोत. बघा, सब्जेक्टचा जर विचार केला या ठिकाणी मित्रांनो तर आपल्याला सर्वात पहिला सब्जेक्ट या ठिकाणी असतो ट्रेड थेरी. पण आता ट्रेड थेरी काय असतं, ट्रेड म्हणजे काय, तुम्ही जे सब्जेक्ट सिलेक्ट केलेले मित्रांनो, जो काय तुम्ही व्यवसाय सिलेक्ट केलेले त्या सिलेक्टची या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये थेरॉटिकली, म्हणजे थेरॉटिकली म्हणजे पुस्तकी भाषेमध्ये तुम्हाला त्याचं नॉलेज दिलं जातं. म्हणजे ट्रेड थेरी बद्दल जर विचार बोलायचं झालं मित्रांनो तर बघा, तुम्हाला या ठिकाणी एका क्लासरूममध्ये बसून त्या सब्जेक्टचं तुम्हाला त्या ठिकाणी नॉलेज दिलं जातं किंवा त्याची माहिती सांगितली जातं. त्याच्यानंतर जर ट्रेड प्रॅक्टिकलचा जर या ठिकाणी विचार केला आपण तर जे आपण माहिती शिकलेली आहे ते शिकलेल्या माहितीचं संपूर्ण प्रत्यक्ष अनुभव त्या ठिकाणी तुम्हाला दिलं जातं. उदाहरणामध्ये जर बघितलं तुम्हाला एखादा की टू व्हीलर अशी चालवायची, गिअर असतात, क्लच असतात, ब्रेक असतात, क्लच असं सोडायचं, एक्सिलेटर असं वाढवायचं, हे सांगणं ज्याला काय म्हणतो आपण या ठिकाणी ट्रेड थेरी. त्याच्यानंतर तुम्हाला प्रत्यक्ष त्या गाडीवर बसून बसून तुम्हाला त्या ठिकाणी चालवायला लावून त्यालाच काय म्हणतो या ठिकाणी आपण ट्रेड प्रॅक्टिकल. या दोन गोष्टी तुम्हाला समजलं पाहिजे. मग सब्जेक्ट म्हणजे काय, सब्जेक्ट म्हणजे दोन बघितलं आपण, ट्रेड प्रॅक्टिकल आणि ट्रेड थेरी, या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत मित्रांनो आणि या दोन्ही गोष्टी एकमेकाच्या रिलेटेड आहेत. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट तुम्हाला शिकवली जातं, तिसरा विषय तुम्हाला शिकवला जातं तो म्हणजे एम्प्लॉयबिलिटी स्किल. आता या एम्प्लॉयबिलिटी स्किलचा थोडंसं तुम्हाला थोडक्यात सांगतो की एखाद्या व्यक्तीशी बोलावं कसं, चालावं कसं, बसावं कसं, उठावं कसं, या सगळ्या गोष्टी ज्याविषयी या सब्जेक्टमध्ये शिकवलं जातं त्याला म्हणतो आपण या ठिकाणी एम्प्लॉयबिलिटी स्किल. या सब्जेक्टच्या माध्यमातून तुम्ही जर याला चांगल्या डिटेलमध्ये जर जाणून घेतलं आणि त्यातला जर अंमलात आणलं स्वतःमध्ये बदल होऊ शकतात मित्रांनो. त्याच्यानंतर या ठिकाणी जर शिकवलं जातं मित्रांनो तर चौथा सब्जेक्ट आहे या ठिकाणी इंजिनिअरिंग ड्रॉइंग. ड्रॉइंग म्हणजे काय मित्रांनो, इंजिनिअरिंग ड्रॉइंग. ड्रॉइंग म्हणजे आपण जे चित्र काढतो ते चित्र नाही मित्रांनो. या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला अशा पद्धतीने शिकवलं जातं की एखाद्या वस्तूची ड्रॉइंग कशा पद्धतीने आहे, त्याला कशा पद्धतीने काढलं पाहिजे. त्याला अगोदरच म्हणलेले इंजिनिअरिंग म्हणजे इंजिनियरची भाषा जी काय असते त्याला म्हणतो आपण या ठिकाणी ड्रॉइंग. तर हा इंजिनिअरिंग ड्रॉइंगचा सब्जेक्ट तुम्हाला या ठिकाणी आल्याच्या नंतर शिकवलं जातं. तर अशा पद्धतीने चार सब्जेक्ट तुमच्यासाठी या ठिकाणी असतात. पहिला ट्रेड थेअरी, दुसरा ट्रेड प्रॅक्टिकल, तिसरा एम्प्लॉयबिलिटी स्किल आणि चौथा असतो इंजिनिअरिंग ड्रॉइंग. आता या चार सब्जेक्टचं तुम्हाला या ठिकाणी तुमचा एक वर्षाचा ट्रेड असो किंवा दोन वर्षाचा ट्रेड असो, या दोन त्यांच्या जो काय ट्रेड वर्षाचा कालावधी आहे मित्रांनो त्या वर्षामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी शिकवलं जातं. त्यानंतर आता आपण जाणून घेऊया या ठिकाणी लागणारे साहित्य. ज्यावेळेस तुम्ही I T I मध्ये प्रवेश घेतला मित्रांनो, प्रवेश घेतल्याच्या नंतर जशा पद्धतीनं आपण बाहेर जसं एज्युकेशन घेतो, जसं आठवी नववी दहावीला तुम्ही शिकलेले, जसं तुम्हाला साहित्य पुस्तकं लागले, पेनं लागले, वह्या लागले, तर त्याच पद्धतीनं I T I मध्ये आल्याच्या नंतर काही वस्तू लागतात. तर त्या वस्तू तुम्हाला या ठिकाणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर बघा, साहित्याची ज्यावेळेस गोष्ट येते मित्रांनो तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा पहिला गोष्ट लागणार आहे या ठिकाणी कॉलेजचा ड्रेस. तुमच्या बाजूला या ठिकाणी एक फोटो इमेज येत आहे मित्रांनो, अशा पद्धतीचा या ठिकाणी ड्रेस असतो. आता हे डिपेंड करतं मित्रांनो की तुम्ही कॉलेजनुसार थोडंसं वेगवेगळे डिपेंड करतं. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही पहिल्या दिवशी कॉलेजला जाता त्या ठिकाणी जाऊन विचारून घ्यायचं तुमच्या शिक्षकांना की ड्रेस कशा पद्धतीचा आहे, कारण की प्रायव्हेटचा थोडंसं वेगळा असतो, गव्हर्नमेंटचा वेगळा असतो, तो थोडा बहुत फरकामध्ये थोडंसं या ठिकाणी फरक चालतो. म्हणून सर्वात महत्त्वाची लागणार आहे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी ड्रेस. त्याच्यानंतर दुसरी जर गोष्ट सांगितलं मित्रांनो, तुम्हाला लागणार आहे डेली डायरी. तुमच्या समोर इमेज या ठिकाणी शो होत आहे मित्रांनो. तो डेली डायरी म्हणजे नेमकं काय, डेली म्हणजे दैनंदिन, डायरी डायरी म्हणजे जे आपण दैनंदिन काम करतो या I T I मध्ये गेल्याच्या नंतर आपण काय केलं काय केलं हे ज्याच्यामध्ये आपण लिहून ठेवतो त्याला काय म्हणतो या ठिकाणी आपण डेली डायरी. त्यालाच म्हणतो या ठिकाणी प्रशिक्षणार्थ्यांची दैनंदिनी. म्हणजे डेली डेली तुम्ही काय केलेलं आहे, आज काय केलं, उद्या काय केलं, परवा काय केलं. कारण की या ठिकाणी गेल्याच्या नंतर तुम्ही काहीतरी लर्न करता, स्किल आत्मसात करता, मग तुम्ही काय शिकलेलं आहे, तुम्हाला तुमच्या शिक्षकांनी काय शिकवलेलं आहे, त्या सगळ्या गोष्टी डे वाईज या ठिकाणी काय केलेलं जातं तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न केला जातो मित्रांनो. तुमच्या समोर या ठिकाणी शो होत आहे. जर फर्स्ट पेज बघितलं तर अशा पद्धतीने दिसणार आहे आणि जर त्याच्यामध्ये लिहायची जर गोष्ट असलं तर एका बाजूला ट्रेड थेअरी लिहिलं जातं, दुसऱ्या बाजूला ट्रेड प्रॅक्टिकल, त्याच्यानंतर तुमच्या सह्या, तुमच्या शिक्षकांच्या सह्या, त्यानंतर तुम्ही इंजिनिअरिंग ड्रॉइंगमध्ये काय शिकले, एम्प्लॉयबिलिटीमध्ये काय शिकले, या सगळ्या गोष्टीची नोंद या ज्याच्यामध्ये करतो त्यालाच आपण या ठिकाणी म्हणतो डेली डायरी. त्याच्यानंतर दुसरं या ठिकाणी लागणार आहे तुम्हाला प्रॅक्टिकल बुक. आता थेअरी शिकलं, त्याच्यानंतर शिकायला आपण प्रॅक्टिकल. आता प्रॅक्टिकल बुक म्हणजे काय, एखादं प्रॅक्टिकल तुम्ही शिकलेले आहात मग तो कशा पद्धतीने केलं. फॉर एक्झाम्पल मी जर सांगितलं तुम्हाला की तुमच्या घरून I T I पर्यंत कशा पद्धतीने आलं ते लिहून काढा, जे आपण ज्याच्यामध्ये लिहून काढतो त्यालाच आपण या ठिकाणी प्रॅक्टिकल म्हणजे कृती कशा कशा पद्धतीने या ठिकाणी आपण केलेले. जसं तुम्ही या ठिकाणी जर विज्ञानमध्ये गेला असेल, दहावीला प्रयोग केला असेल तर कृती लिहितो की नाही आपण, एखादा जर आपण एखादा प्रयोग केला तर कशा कशा पद्धतीने केला, काय काय चेंजेस होत गेले, ज्या पद्धतीने आपण लिहितो त्याच पद्धतीने या प्रॅक्टिकल वेमध्ये लिहायचं असतं. फॉर एक्झाम्पल तुम्ही जर एखाद्या ठिकाणी जर फ्यूज चेक केलं तर फ्यूज चेक करत असताना काय काय कोणकोणत्या गोष्टी घडल्या हे ज्याच्यामध्ये सिरियलने लिहितो आपण त्यालाच काय म्हणतो या ठिकाणी प्रॅक्टिकल वे, ज्या वेमध्ये आपल्याला तुम्हाला लिहायचं असतं. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट लागणार आहे आपल्याला या ठिकाणी थेरी पेजेस. आता तुम्ही थेरी शिकलेले आहे, त्याच्यानंतर प्रॅक्टिकल केलेलेही आहे, त्याच्यानंतर जे काय आपल्याला लिखाण करायचं असतं, जसं घरचा होमवर्क म्हणतो की नाही आपण, त्या पद्धतीने एखाद्या सब्जेक्टची ज्या पेजेसवर आपण थेरी लिहितो त्याला म्हणतो आपण या ठिकाणी थेरी पेजेस. तुमच्यासमोर या ठिकाणी प्रत्येकाची इमेज मी या ठिकाणी तुमच्यासमोर दाखवत आहे. त्याच्यानंतर पुढे लागणार आहे मित्रांनो त्या मला या ठिकाणी स्केच पेन, त्यालाच आपण काय म्हणतो कलर पेन. आता या गोष्टीचं काय काम आहे, कारण की मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून अगोदरच सांगितलं तुम्हाला बेसिक पासून ते ऍडव्हान्स पर्यंत सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला सांगत सांगणार आहे. बघा स्केच पेन कशासाठी वापरतो, ज्यावेळेस आपण एखाद्या टॉपिकचं नाव लिहितो किंवा एखाद्या डायग्राम वगैरे काढतो, रंगरंगोटी करतो, त्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला त्या कलर पेन महत्वाचे असतात. जे आपण थेरी पेजेसवर लिहितो मित्रांनो त्याला आपल्याला योग्य पद्धतीनं किंवा एखाद्या आपण त्याला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी लिहून आपल्याला ते एक रेकॉर्ड जतन आपल्याला या ठिकाणी करायचं असतं. त्याच्यानंतर लागणार आहे मित्रांनो सेट स्क्वेअर. या तुमचे हे शब्द थोडंसं नवीन वाटतात मित्रांनो, कारण की ज्यावेळेस तुम्ही आता नॉन टेक्निकल मधून टेक्निकल फील्डमध्ये येतात तुम्हाला लागणार आहे सेट स्क्वेअर. आता या सेट स्क्वेअरचं काय काय असतं माहिती तुम्ही, ज्यावेळेस तुम्ही इंजिनिअरिंग ड्रॉइंगमध्ये एखाद्या डायग्राम वगैरे काढायचा प्रयत्न करता मित्रांनो, त्या डायग्राम काढत असताना या यांचे वेगवेगळे अँगल जे असतात त्या अँगलच्या माध्यमातून तुम्हाला हे चांगल्या पद्धतीने ड्रॉइंग काढण्यासाठी उपयोगी राहतात. त्याच्यानंतर लागणार आहे मित्रांनो तुमचा कंपास. आता लहानपणापासूनच या ठिकाणी आपल्याला आलेलं आहे, तो इमेज बघितल्या बघितलं तुम्हाला समजून आला असेल, कारण की या ठिकाणी एखाद्या वेळेस जॉब करत असताना कंपास वगैरे या ठिकाणी गरज राहणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला लागणार आहे स्टील रूल किंवा टेस्टर. आता या ठिकाणी काम किंवा मध्ये काम म्हणलं माहिती आहे का, जे विद्यार्थी मेकॅनिकल फील्डमध्ये आलेले, मेकॅनिकल ग्रुपमध्ये आलेले, जसं turner, fitter, welder, machinist, tool and die maker, हे सगळे ट्रेड कसे आहेत, हे मेकॅनिकल ग्रुपमधले आलेले. मग यांच्यासाठी स्टील रूल लागणार आहे, कारण की एखादं मटेरियल ज्यावेळेस तुम्ही काम करणार आहात, एखादा जॉब करता म्हणजे प्रॅक्टिकल करता, प्रॅक्टिकल करत असताना तुम्हाला काही साधनांची मोजमापाची गरज असते, त्याच्यासाठी तुम्हाला आजच या ठिकाणी स्टील रूल वगैरे घेऊन टाकायचे. आता छोटी आणि मोठी दोन्हीपैकी तुम्ही कोणतीही घेऊ शकता, काही त्याच्यात काही मोठा इश्यू नाही. मोठी घेतलं तर तुम्हाला चांगल्या प्रकारचे थोडासा मोठा जरी जॉब दिला तरी तुम्हाला त्या ठिकाणी मोजता येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो टेस्टर का म्हणलं मी, जे इलेक्ट्रिकल ग्रुपवाले, इलेक्ट्रिकल ग्रुप म्हणजे काय, जसं इलेक्ट्रिशियन आहे, वायरमॅन आहे, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक आहे, म्हणजे हे इलेक्ट्रिकल ग्रुपवाले या ठिकाणी स्टील रूलचा थोडा बहुत प्रमाणामध्ये काम पडेल, पण एखादे जर त्यांना महत्वाचं काम असणार आहे त्या टेस्टरचं, म्हणून त्या ठिकाणी मी टेस्टर असं म्हणलेलं आहे. त्याच्यानंतर लागणार आहे मित्रांनो तुम्हाला एक लॉक.
जसं आपण डोर लॉक असतो की नाही तशा पद्धतीचं एक लॉक असतं. आता हे लॉकची काय गरज राहणार आहे मित्रांनो, तर बघा, तर अशा प्रकारचे या ठिकाणी तुम्हाला जे शो होते अशा प्रकारचे ट्रेनिंग लॉकर त्या ठिकाणी दिलेले असतात. तुम त्याच्यामध्ये त्या लॉकरमध्ये तुम्हाला तुमचं जे काही साहित्य आहे, डेलीचं साहित्य जे काही आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी ठेवता आलं पाहिजे. अशा पद्धतीने I T I मध्ये एक सुविधा केलेली असते लॉकरची, म्हणून त्या आपला एखादा गेल्याच्या नंतर लॉकर चांगल्या पद्धतीने बघायचं आणि ते आपलं साहित्य त्यामध्ये ठेवायचं आणि लॉक लावून टाकायचं. त्याच्यासाठी या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला एक महत्वाचा आणि चांगला या ठिकाणी लॉक घेऊन जायचं आहे. आता वरचे जेवढे काही तुम्हाला साहित्य सांगितलं मित्रांनो ते सर्व साहित्य सर्वांना कंपल्सरी लागणारे साहित्य मित्रांनो. त्याच्यानंतर लागतात मित्रांनो काही रफया, ज्याच्यामध्ये तुम्ही जर ट्रेड थिअरी शिकलं त्याची सुद्धा रफही लागेल, प्रॅक्टिकलची तर आहेच आहे, जे काय आपण रफ लिखाण वगैरे करतो, एम्प्लॉयबिलिटीची लागेल, इंजिनिअरिंग ड्रॉइंगची लागेल, या सगळ्या गोष्टीचे तुम्हाला या ठिकाणी रफया लागणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो लागणार आहे आता जेवढे काही साहित्य सांगितलं त्या सर्व साहित्य मला ने आण करण्यासाठी काही ना काहीतरी एक बॅग लागणार आहे, म्हणून तुम्हाला या ठिकाणी बॅगची सुद्धा गरज पडणार आहे. कारण की डेलीचे साहित्य तुम्ही या ठिकाणी आपल्या हातामध्ये घेऊन नाही फिरू शकत मित्रांनो. तुम्ही घरून आला असेल, कॉलेजला येत असाल तर तुमच्या एक साधी जनरली बॅग आपण जसं कॉलेजला वापरतो त्याच पद्धतीने एक या ठिकाणी स्कूल बॅग वगैरे या ठिकाणी घेऊन टाकायची मित्रांनो. तरी जेणेकरून तुमचं साहित्य आणि तुमचं सगळे महत्वाचे डॉक्युमेंट वगैरे जे काय असतात, वह्या पुस्तकं जे असतात त्याच्यामध्ये सुरक्षित राहतात मित्रांनो. याच्यानंतर आपल्याला थोडंसं जाणून घेऊया या ठिकाणी. आता प्रत्येकाच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की I T I करण्यासाठी खर्च किती येणार आहे, फीस किती लागणार आहे. आता ज्यावेळेस तुम्ही प्रवेश घेतलेले त्या प्रवेश घेतला असताना तुम्ही फीस भरलेले, कोणी नऊशे पन्नास भरला असेल, कोणी एकवीसशे पन्नास भरला असेल, कोणी एकोणीसशे पन्नास भरला असेल, कोणी दहा हजार, पंधरा हजार, साठ हजार, जे ज्यांना जशा ज्याच्या जशा कॅटेगरीमधून फॉर्म नंबर लागलेले ते सगळ्यांनी या ठिकाणी भरलेले. आता सगळ्यांच्या मनामध्ये मुद्दा येतो की आता एवढे पैसे आपण या ठिकाणी भरलेले, मग आता कॉलेज आपलं चालू झालेले, तर कॉलेज चालू झाल्याच्या नंतर आपल्याला किती खर्च लागणार आहे. तर बघा यामध्ये असतं काय, ज्यावेळेस तुम्ही कॉलेज आता फीस भरलेली आहे तर त्या फीसवर तुमचं सगळं संपलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला आता दुसरी एक्स्ट्रा फीस लागणार आहे सध्या तरी. मी तुम्हाला आतापर्यंत जे तुमच्या साहित्याची यादी सांगितली मित्रांनो त्याप्रमाणे तुम्हाला त्या ठिकाणी साहित्य लागणार आहे. साहित्याचा जर या ठिकाणी विचार केला मित्रांनो, तुमचं पुस्तकापासून ते टोटल साहित्याचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर दोन हजार मध्ये या सगळ्या या ठिकाणी खर्च निघून जाणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर कॉलेजच्या जर फीसचा या ठिकाणी विचार केला तर एक्झाम फीस तेवढीच लागणार आहे मित्रांनो. बाकी या व्यतिरिक्त तुम्हाला कुठलीही फीस या कॉलेजमध्ये घेतली जाणार नाही. आता यामध्ये जर बघितलं एक्झाम फीसचा जर विचार केला आपण तर बघा एक्झाम फीस असते फक्त आणि फक्त पाचशे पन्नास रुपये. हे आतापर्यंत आहे मित्रांनो. एखाद्या वेळेस बहुतेक चेंज झालं तर याच्यामध्ये वाढही होऊ शकते, पण आतापर्यंत चेंज झालं नाही. मागच्या वर्षीपर्यंत तुम्हाला जे हा तुम्हाला सांगतो. तर याच्यामध्ये बघितलं आपण तर पाचशे पन्नास रुपये या ठिकाणी तुम्हाला एक्झाम फीस म्हणून या ठिकाणी घेतलं जातं. आता एक वर्ष ट्रेड असेल तरी तुम्हाला या ठिकाणी साहित्याचा खर्च फक्त दोन हजार पकडून चालायचं. थोडा बहुत प्रमाणामध्ये कमी जास्त होऊ शकतं. मी फक्त या ठिकाणी बोलत असताना फक्त आणि फक्त कॉलेजचा विचार करून बोलतोय मित्रांनो.
तुम्ही कुठल्याही ट्रेडला जरी असाल तर तुम्हाला तेवढंच लागणार आहे, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी लागणार नाही. हे दोन हजार तुमच्या साहित्याचे पकडा आणि ते पाचशे पन्नास रुपये फीस पकडा. आता राहिला प्रश्न, वर्षभरामध्ये तुम्ही येता कुठून, कॉलेजला राहता का रूम करून राहता का घरून येणं जाणं करता किंवा तुमचा एक्स्ट्रा काय खर्च आहे, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मॅटर करतात मित्रांनो. तो खर्च तुमचं तुम्हाला या ठिकाणी डिपेंड कॅल्क्युलेशन करायचं आहे. जे कॉलेजला खर्च लागतो मित्रांनो ते जास्तीत जास्त वर्षभरामध्ये दोन हजार ते तीन हजार पकडून चला, सगळे साहित्य आले त्याच्यामध्ये, सगळ्या गोष्टी आल्या तर दोन ते तीन हजार मध्ये तुमचा एक वर्ष या ठिकाणी निघणार आहे. ज्यांचा दो, दोन वर्षाचा ट्रेड असेल त्यांना सुद्धा या ठिकाणी परत गेल्याच्या नंतर सेकंड इयरला तुम्हाला फक्त आणि फक्त हजार रुपये लागतील, पाचशे पन्नास रुपये फीस. बाकी जे तुम्हाला या ठिकाणी साहित्य सांगितलं ते साहित्य तुम्हाला त्या ठिकाणी डबल घ्यावे लागतात. म्हणजे जवळपास जर बघितलं एक वर्षाचा ट्रेड असेल तर तुम्हाला दोन ते तीन हजार रुपयामध्ये सगळं तुमचं I T I या ठिकाणी कंप्लीट होतं. जर सेकंड इयर असेल तर कमीत कमी तीन ते चार हजार रुपयामध्ये या ठिकाणी तुमचं I T I तुमचं कंप्लीट होतं. हे दोन वर्षाची फीस तुम्हाला या ठिकाणी जे कॉलेजचे सांगितलं मित्रांनो, यामध्ये जर बघितलं तर जे कॉलेजला भरता आपण फक्त आणि फक्त परीक्षेचे पाचशे पन्नास रुपये, बाकी तुमचे साहित्य जे काय लागतात त्या साहित्याची या ठिकाणी तुम्हाला सांगितलं मित्रांनो. बाकी जो दुसरा खर्च आहे मित्रांनो, जे तुम्ही या ठिकाणी येण्या जाण्यासाठी आहे, राहण्यासाठी आहे, खाण्यासाठी, ते तुम्हाला या ठिकाणी कॅल्क्युलेशन करायचे आहे. ज्या कारण की माहिती आहे कोणाच्या गरजा कमी असतात तर कोणाच्या गरजा जास्त असतात, कोणाचं घर कॉलेजच्या जवळच असतं तो सायकलवरही जाईल, कोणी बाईकवरही जाईल. तर आता या ठिकाणी तुम्हाला कॅल्क्युलेशन करून घ्यायचे बाकी तुमचा खर्च किती लागणार आहे. बाकी जे कॉलेजचा खर्च आहे दोन ते तीन हजारच्या वर या ठिकाणी खर्च लागणार नाही, बाकी तुम्हाला कोणती एक्स्ट्रा फीस लागणार नाही. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की I T I साठी कोणकोणते साहित्य लागतील आणि त्या ठिकाणी तुम्हाला तो कंप्लीट करण्यासाठी किती खर्च लागणार आहे. मित्रांनो माहिती आवडल्यास आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याची डिटेलमध्ये आणि संपूर्ण माहिती मिळेल. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे लेटेस्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत या ठिकाणी नोटिफिकेशनच्या माध्यमातून मिळतात. तुम्हाला काय अडचण असेल तर मला कमेंटद्वारे कळू शकता. धन्यवाद.